सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचाच विषय तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेला होता की मुंबई पोलीस भरतीमधून खूप साऱ्या मुलांना हाईटमधून आणि चेस्टमधून बाहेर काढत आहेत. मुलांना हाईट आणि चेस्टमधून आणि मुलांना हाईटमधून बाहेर काढत आहेत, त्याची नोंद घ्यायची आहे. मग त्याच्यावरती करायचं काय ह्याचा सुद्धा विश्लेषण पूर्ण व्हिडिओ आज सकाळी तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही जर बघितला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकताय. आता खूप महत्त्वाचा विषय म्हणजे की सर ग्राउंडवरती मुलांना मार्क कमी पडत आहेत, ग्राउंडवरती मुलं मुली ह्या चक्कर येऊन का पडत आहेत, किंवा याच्यावरती करायचं काय, किंवा आतमध्ये घेऊन जाताना कोणकोणत्या गोष्टी घेऊन जायच्या जेणेकरून एनर्जी राहील, एनर्जी टिकवता येईल, किंवा ग्राउंडच्या अगोदर काय टेक्निक आहे का जेणेकरून मला लवकर आत जाऊन लवकर बाहेर पडता येईल, लवकर ग्राउंड देऊन लवकर बाहेर पडता येईल, किंबहुना मला जे काही होम ग्राउंडला मार्क आहेत तेवढे तर पडता येईल पडतील का, हा विषय आता मी तुम्हाला सांगणार आहे. खूप महत्त्वाचा विषय असणार आहे. कोण जे मुलं इग्नोर करतील त्यांना मार्क कमीच पडून जाणार आहे आणि जी मुलं जे आपल्याला मानतात, ज्या गोष्टीवर आपले विश्वास ठेवतात त्या मुलांना शंभर टक्के मार्क जास्त पडतील. त्याच पद्धतीनं काल परवा ज्या मुलींना मार्क पडलेत माझ्या जवळजवळ शेहेचाळीस अठ्ठेचाळीस होम ग्राउंडला मार्क होते, पण त्यांना बेचाळीस त्रेचाळीसच मार्क पडलेत. कारण की म्हणतोय आपण इथं बसून वस्तुस्थिती पूर्णपणे वेगळी आहे मुंबई पोलीसची. सगळी व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न मी आता करणार आहे. सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला वेळच्या वेळी पोहोचवेल. तर बघायला गेलं तर मुंबई पोलीस भरती सुरुवातीला कमी आकडा होता आणि नंतर आकडा डे बाय डे वाढत गेला. जे मी आधी सांगितलं होतं ही मुंबई पोलीस भरती ही स्पीडमध्ये वाढणार आहे. मी जवळजवळ पहिल्या चार दिवसामध्ये सांगायला चालू केलं होतं की जशी जशी पुढे जाईल भरती तशी तशी मुलांची मुलींची संख्या ही वाढणार आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर आता मुलींचा घटक पूर्णपणे संपत आलेला आहे. मुलींचा घटक येणाऱ्या दहा दिवसामध्ये संपणार आहे. संपलं, मुलींचं ग्राउंडच टोटली संपून गेलं. कशामुळे संपलं तुम्हाला माहिती आहे. पहिल्या दिवशी पाचशे मुली, नंतर आठ हजार पाचशे मुली. हा आकडा कुठे जमतोय का बघा. त्यामुळे स्पीड घेतलं आणि मुलींचा घटक संपत आलेला आहे. मुलांचा घटक येणाऱ्या एक जवळजवळ ऑक्टोबर सप्टेंबरच्या आतमध्ये सगळे घटक संपतील. सप्टेंबर पाचच्या आतमध्ये सगळे घटक संपून जाणार, एवढं लक्षात ठेवायचं. आता मुलांचा प्रश्न अशा पद्धतीने आहे की सर आम्हाला ग्राउंडला मार्क पडायला कमी पडालेत. होय खरंच आहे, कारण पहिले शेहेचाळीस हजार मुलं स्पाईकवरती पळाली होती. स्पाईकनं ग्राउंडची वाट लावलेली आहे. तुम्ही शूज घालून पळा किंवा विदाऊट शूज घालून पळा, पाय सटकत आहेत, ग्रीप सापडत नाहीये. कारण की याचं रिझन असं आहे की जे सहा एम एम पेक्षा कमी असलेले शूज वापरायला सांगितले होते तिथं मुल मुलांनी काय केलं, आठ एम आठ एम एम बारा एम एमचे शूज वापरले. तिकडं डिपार्टमेंट पण लक्ष दिलं नाही, त्यामुळे ग्राउंडची सगळी वाट लागून गेलेली आहेत. कुठं कुठं ग्राउंड सुद्धा उखडलेलं दिसून येते, लक्षात ठेवायचं. मग आता ही जी मुलं आहेत शेवटच्या टप्प्यामध्ये राहिलेली, या मुलांना फटका त्या ग्राउंडचा बसत आहे. तर आतमध्ये जाताना काय करायचं आहे की सर आमची एनर्जी टिकून राहील किंवा आम्हाला ग्राउंड चांगलं देता येईल, कशासाठी तुम्हाला मार्किंगसाठी सांगतोय टोटली. काही मुलींना बत्तीस मार्क पडलेत, काहींना चौतीस पडलेत, काहींना अठ्ठावीस पडलेत, काही डिस्क्वालिफाय पण झालेले आहेत मुलं सुद्धा आणि मुलं मुली सुद्धा. तर आतमध्ये जाताना काय करायचं की जो आहार पौष्टिक असेल, कमी वेळामध्ये तुम्हाला जर पंधरा सेकंद जर एक मिनिट जरी सापडला तर त्यात पण तुम्हाला एनर्जी देणारा डाएट तुम्हाला मी सांगणार आहे. आणि मी ज्या मुलांना आमच्या गाईड करतोय ती माझी मुलं अशाच पद्धतीने माझं गाईड काय करतात, ऐकतात.
सो खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्हाला अगोदरचा पण डाएट सांगितलेला आहे मी काही दिवस आधी, म्हणजे मला वाटतं पंधरा दिवस आधी सुद्धा डाएट सांगितलेला होता. त्यानंतर ग्राउंडच्या आधीचा वर्कआउट पण सांगितलेला होता. त्यानंतर ज्या ज्या गोष्टी काही महत्त्वाच्या आहेत त्या त्या गोष्टी तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे वेळ डे बाय डे जे टाइम आहे त्या टाइमला तुमच्याबरोबर पोहोच केलेल्या होत्या. आता आज जात असताना त्याच्या अगोदर सांगतोय, काही मुलं काय करतात दोन दोन दिवस अगोदर जाऊन तिथं राहिल्यात, एक एक दिवस अगोदर जाऊन तिथं राहिलेले आहेत. झोप होत नाही, दात चावल्यात, पोटात काय नाही आहे, टॉयलेट बाथरूमची सोय कोणत्या पद्धतीने नाही आहे. मग मुलांचा काय विषय आहे, मग काय खाल्लं तर पोट जाम होणार, बाथरूमची सोय नाही, टॉयलेटची सोय नाही, म्हणून ते आधीच उपाशी राहतात. आधी उपाशी राहिलं की ग्राउंडला गेलं की ग्राउंडच्या अगोदर तुम्हाला तात्काळ ठेवायला लागले. दुपारी दोनची बॅच रात्री आठ वाजता आले, बरोबर का? सकाळी पाचची बॅच दुपारी दोन वाजता आले. ही वस्तुस्थिती सांगतोय, ही वस्तुस्थिती सांगतोय ग्राउंडची, लक्षात ठेवा. त्यामुळं हे जे चालू आहे हे कुठं चुकीचं आहे, याच्यावरती सुद्धा आवाज मी वारंवार उठवलेला होता. पण आता विषय काय करायचा, तुम्हाला एक दिवस आधी तिथं जाऊन राहायची काही गरज नाही म्हणून मी सांगितलेलं आहे. जे गरीब घराण्यातली मुलं आहेत त्यांना पर्याय नाही सोडा, पण ज्यांची ओळख आहेत, गरीब असले तरी सुद्धा ज्यांची ओळख आहेत, ते जवळ आहे, काही एक तासाच्या अंतरावरती ट्रेन आहे, चारला निघले तर पाचला पोहोचते आणि पंधरा वीस मिनिटं इकडे तिकडे वेळ झाला तरी सुद्धा तुम्हाला ग्राउंडला घेतात. आता विषय काय करायचा बघा, जे आपले सबस्क्रायबर आहेत, जे आपल्या मुलं मुली आहेत त्यांना सूचना देतोय की तुम्हाला एक काम करायचं आहे, ज्यावेळी तुम्ही आज जाताय त्यावेळी गेटवरती उभं राहायचं. पहिली तुमचं दोनचे बॅच असू दे किंवा चारचे पाचचे असू दे, तुम्हाला काय करायचं आहे, पाचला पहिला गेटच्या समोरच उभं राहायचं, एक नंबरला जाऊन उभं राहायचं आहे. तिथं उभारलं की एक तासभर तात्काळ तरी चालेल, तिथं एक तासभर तात्काळ तरी चालेल. आत घेतली की पहिल्याच बसमधून तुमची ग्राउंड तुमची फुल एनर्जी असणार आहे, पहिल्याच ट्रूपमधून तुम्हाला सोडणार आतमध्ये, चेस्ट नंबर घेऊन ग्राउंड घेऊन तुम्ही लगेच बाहेर पडणार आहे. पण जेवढा वेळ होईल तेवढा तुम्हाला शेवटी शेवटी ग्राउंड होणार. म्हणजे तुम्ही दोनला जाऊन लाईनमध्ये उभा राहिला, मी सांगतोय तुम्हाला घेतलं सात वाजता आतमध्ये, सात नंतर तुमचं ग्राउंड घेतलं दुपारी दोन वाजता, तर मग तुमचे मार्क तुम्हाला पडणारच नाहीत, एनर्जी सगळी निघून जाणार, उभारून उभारून वैताग येणार तुम्हाला, लक्षात ठेवायचं. त्यामुळं गेटच्या समोर उभं राहायचं. आतमध्ये गेल्यानंतर जे मी मुलांसाठी मुलींसाठी काही टेक्निक सांगितलेत, शंभर तीनशे मीटर, एक किलोमीटर, तीनशे मीटर अशा पद्धतीने मुलांसाठी टेक्निक सांगितलेली होती. आणि त्याच पद्धतीनं दोनशे मीटर, पाचशे मीटर, शंभर मीटर किंवा दोनशे मीटर, चारशे मीटर, दोनशे मीटर अशा पद्धतीने मुलींसाठी आठशे मीटरची टेक्निक मी पाठीमागे व्हिडिओ बनवला होता, ती टेक्निक तुम्हाला वापरायची आहे, ती तुम्हाला उपयोगाला पडणार आहे. त्याच पद्धतीने आता आत काय घेऊन जायचं आहे, आत काय घेऊन जायचं लक्षात ठेवायचं. तुमच्या बॅगेमध्ये तीन ॲपल पाहिजेत, तीन ॲपल पाहिजेत तुमच्या बॅगेमध्ये तीन ॲपल पाहिजेत. दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची, ब्राऊन ब्रेड घ्या. मुलांना मुलींना सूचना करतोय, जातानाच ब्राऊन ब्रेड घ्या. ब्राऊन ब्रेड घेतल्यानंतर त्यासोबत छोटासा पनीर किंवा जातानाच एखाद्या डब्यामध्ये एवढं खूप पनीर सुद्धा हे असतं, peanut butter, sorry peanut butter महाग असतं, आणि पीनट बटर तुम्हाला काय करायचं आहे, घेऊन जायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये पीनट बटर आणलेलं असेल ऑलरेडी तर लहान डब्यामध्ये काढा एका आणि ते घेऊन जावा, कारण सगळं महागड आहे, तिथं काही गरज नाही आपल्याला. ब्राऊन ब्रेड कुठं पण भेटतो. ब्राऊन ब्रेड घेतल्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सांगतोय, ग्राउंडच्या आधी तुमचा हाईट चेस्ट मेजरमेंट व्हायच्या अगोदर तुम्हाला तिथं उभारल्यानंतर एक दोन ब्राऊन ब्रेड घ्यायचे, आतमध्ये पीनट बटर लावायचं आणि वरनं दोन्ही स्लाइड जास्त पॅक करून तो ब्राऊन ब्रेड घ्या, कारण की तुम्हाला एनर्जी पण मिळेल, तुम्हाला प्रोटीन पण भेटेल, तुमचं पोट पण भेटेल आणि तुमचा ब्रेन आहे ना तो अलर्ट सुद्धा होईल.
ब्राऊन ब्रेड आणि पीनट बटर ह्या दोन्ही गोष्टी सोबत ठेवायचं. पटकन इझिली खाता येते, जास्त वेळ लागत नाही, एनर्जी फास्ट देतं. त्याचबरोबर इलेक्ट्रॉल पावडर एक, ओके, ती इलेक्ट्रॉल पावडर दहा ते पंधरा वीस रुपयाला येते, ती सुद्धा पाण्यामध्ये टाकून ठेवा, पाण्यामध्ये टाकून ठेवा. एक लिटर पाण्यामध्ये एक पाऊच टाका, एक पुडी जी असते ती टाकायची आणि ती जवळ ठेवायची, ती तुम्हाला एनर्जी देणार आहे, ती तुम्हाला एनर्जी देणार. आणि ॲपल आहे, ते ॲपल मध्ये मध्ये खाऊ शकताय. जर तुम्हाला वेळ झाला, समजा तुम्हाला आठला बोलवलंय, रात सॉरी दुपारी दोनला बोलवले आणि आठला जर असेल तर तीन ॲपल इनफ आहेत. ब्राऊन ब्रेड जवळजवळ सहा घेऊ शकताय सोबत आणि एक पीनट बटरची डबी, तेवढं घेतला की तुम्हाला पूर्ण एनर्जी देणार, पूर्ण एनर्जी देणार, चक्कर येणार नाही, काही नाही. जे चालू आहे मुलांचं की सर मी शंभर मीटरला चा ग्राउंडवर पडले, मला ताकदच राहिली नाही, आठला उभा केलंय, दुपारी दोनला घेतलंय, दुपारी दोनला उभा केलं, रात्री आठला घेतलंय, नऊला घेतलंय, ही जी कारणं आहेत ही कारणं आपण आपल्याला देऊ शकतोय, बरोबर आहे. पण आपल्या आईबाबाला, आपल्या एमला, आपल्या करिअरला ही कारणं देऊ शकत नाही, कारण की डिपार्टमेंटच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, डिपार्टमेंटच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. त्याच्यावरती उपचार काय, तर ह्या गोष्टी, एक म्हणजे इलेक्ट्रॉल पावडर, दुसरी म्हणजे पीनट बटर आणि तिसरी गोष्ट म्हणजे ब्राऊन ब्रेड. सहा ते सात आठ सुद्धा घेऊ शकताय, बॅगेत घ्या प्लॅस्टिकच्या, एक एक लिटर पाण्याची बॉटल, त्याच्यामध्ये जे काही इलेक्ट्रॉन पावडर आहे ती टाकायची आणि ते मिश्रण करून घेऊन जायचं आहे. संपला विषय. कुणालाही एनर्जी म्हणजे कुणालाही चक्कर येणार नाही, ग्राउंड पण चांगलं बसेल आणि एनर्जी पण भेटेल, पोट पण भरेल फास्टमध्ये. या सगळ्या गोष्टी होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ही गोष्ट कोणीही सांगणार नाही तुम्हाला. ब्राऊन ब्रेडचा उपयोग, पीनट बटरचा उपयोग नेटवर टाकून बघा, तुम्हाला कळून येईल की सर का सांगतात. कारण मी माझ्या मुलांना आर्मीला असेल, सी I S एफला असेल, सी आर पी एफला असेल, हाच डाएट असतोय माझा ग्राउंडच्या अगोदर, कारण की तो वेळ कमी असतोय आणि सेम तुमच्या पद्धतीने अवस्था असते, सेम तुमच्या पद्धतीने अवस्था असते, लक्षात ठेवायचं. समजलं का? सो खूप महत्वाची गोष्ट होती की सर ग्राउंडच्या आधी किंवा ग्राउंडला घेऊन जाताना काय घेऊन जायचं आहे. त्या पद्धतीनं एक डेअरी मिल्कची जी हे असते, बाईट असते, पूर्ण एक वीस रुपयाला छोटीशी डेअरी मिल्कची कॅडबरी भेटते, ती कॅडबरी तुम्हाला घ्यायची आहे, ती कॅडबरी तुम्हाला घ्यायची आहे. ग्राउंडच्या अगोदर एक ते दोन बाईट घ्यायचे आहेत. ग्राउंडला तुम्ही आत गेला की पटकन फोडायची, टाकायची तोंडामध्ये, तुमचा नंबर येईपर्यंत ती विरघळून जाते, पूर्ण संपून जाईल आणि एनर्जी तुम्हाला फास्ट देईल आणि त्याच पद्धतीनं बॉडी वॉर्म जास्त पद्धतीनं करते, ते एकदम फास्ट पद्धतीने बॉडी वॉर्म करेल. बॉडी वॉर्म झाली की तुमचे सगळे मसल अलर्ट होतात, सगळे मसल अलर्ट झाले की तुम्हाला बॉडीला एनर्जी देणार, परिणामी तुमचं ग्राउंड चांगलं बसणार, सगळ्या गोष्टी होणार, तुमचं टायमिंगमध्ये तुम्हाला एक फायदा होऊन जाणार की डेअरी मिल्कची बाईट एक ते दोन फक्त घ्यायचे, एक ते दोन घ्यायचे ग्राउंडच्या आधी, सुरू व्हायच्या आधी फक्त पटकन बॅगेमध्ये फोडायचं, एक बाईट टाकायची. लय लय तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही दात किडून गेले तुमचे, एवढं तुम्ही खाताय मला माहिती आहे, तरी सुद्धा सांगतो एक किंवा दोन बाईट घ्या आणि पटकन चावून खाऊन टाकायचं आहे. ती एनर्जी जबरदस्त देणार आहे, बॉडी वॉर्मअप करणार आहे, बॉडी अलर्ट करणार आहे, मसल पण ऍक्टिव्ह करणार आणि तुम्हाला एनर्जी दिल्यामुळे तुमचं ग्राउंड चांगलं बसणार, शंभर मीटर चांगलं बसणार, गोळा पण चांगला जाणार. हाय ते होम ग्राउंडचे तरी मार्क भेटले तरी इनफ आहेत आपल्याला, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांमध्ये भीती होती की बाबा सगळेजण चेक करून पडलेत, वातावरण वेगळंच आहे, किंवा एक मुलगी चेक करून पडली की मग सगळ्यांना सांगत असते असं झालं तसं झालं. मग जे ग्राउंड देणार आहेत त्यांना आधीच शॉक बसतोय, जे ग्राउंड देणार त्यांना आधीच शॉक बसतोय, ते तिथंच घाबरते, घाबरले की दोन चार मार्क तिथंच कमी झाले, संपलं.
ठीक आहे. आणि अगोदर जाऊन तिथे राहू नका, काही गरज नाही. दोन दोन दिवस आधी जाऊन राहिलेत मुलं, काय उपयोग नाही, त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होणार आहे. तुमचं ग्राउंड परफेक्ट बसणार नाही, लक्षात ठेवायचं. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या की सर ग्राउंडला जात असताना काय करायचं किंवा ग्राउंडची कंडिशन काय किंवा काय खायचं काय, मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने कुठलीही फ्रूट घ्या. तुमची तब्येत ठीक नसेल, थंडी थोडीशी आहे, मुंबईला नाही पण तुमच्या भागामध्ये असेल तर केळी वगैरे घेऊ शकत नाही, लक्षात ठेवा. केळीनं पोट जाम होऊन जाणार आणि एवढी एनर्जी भेटणार नाही. त्यासाठी ॲपल काय म्हटलो की पटकन तुम्ही खाऊ शकताय, केळी पण फास्टमध्ये खाता येते, पण ॲपल सुद्धा त्याच्यापेक्षा बेनिफिट जास्त देईल तुम्हाला ग्राउंडला, लक्षात ठेवायचं. Peanut butter, brown bread, brown bread परत परत सांगतोय, व्हाईट ब्रेड नाही, रेग्युलर ब्राऊन ब्रेड मी सांगायला लागलोय. काही मुलं ऑप्शन म्हणून व्हाईट ब्रेड घेतील, त्याचा काही उपयोग नाही, ब्राऊन ब्रेड घ्यायचा आहे. पीनट बटर घरातूनच घ्या आणि ते छोटी डबेमध्ये काढून घेऊन जावा, समजलं का? सो अशा पद्धतीने डाएट घ्या, उत्तम मार्क भेटणार आहे, बॉडी अलर्ट पण होईल आणि तुम्हाला मार्क पण चांगले वाटतील. ठीक आहे. ही गोष्ट फक्त तुमच्यासाठी होती, कारण की मुलांचे सारखे वारंवार प्रश्न येत होते की सर चक्कर येऊन पडले आणि मला पंधरा मार्क आणि मला अठरा मार्कच भेटलेत, सर माझं सिलेक्शन होईल का? डिस्क्वालिफाय आहेस तू, तू डिस्क्वालिफाय आहेस, सिलेक्शनचा विषयच नाही आहे. पंचवीस मार्क सव्वीस मार्क पडले तर तू क्वालिफाय आहेस, तुला पंधरा मार्क अठरा मार्क पडले तर तू डिस्क्वालिफाय आहेस, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आहार जाताना आतमध्ये घेऊन जायचा आहे. त्यासोबत एखादं एनर्जी देणारी कोणतं पण काही पण फूड वगैरे घेऊ शकताय, एनर्जी देणार लक्षात ठेवा, बाकी काही सांगू शकत नाही, समजलं? तर सर्वांना ह्या गोष्टी आतमध्ये घेऊन जायचं, मुलांना सुद्धा आणि मुलींना सुद्धा, त्याचे बेनिफिट हे तुम्हाला ग्राउंडला भेटणार आहे. आणि या संधीचं तुम्ही सोनं करायचं, ही टेक्निक कोणीही सांगणार नाही, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. विषय आवडला असेल तर शंभर टक्के चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करायची आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.